नमस्कार भावांनो, परंपरा गावाचे यूट्यूब चॅनलकडून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. भावांनो, मी बऱ्याच दिवसानंतर फेसची व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्याचं कारणच तसं आहे. आता जे येणार एकवीस जूनचं पेडगाव हिंदकेसरी मैदान आहे, या मैदानातील मी तुम्हाला टॉप टेन फिक्स पैरे आणि शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. आत्ता ज्या तुम्हाला मी टोटल टॉप ट्वेंटी नंदींचे म्हणजे दहा जोड्या फिक्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते पण टॉप टॉप नंदींचे, म्हणजे जसं की वेगाचा शेवट सर्जा याचा देखील पैरा सांगणार आहे. आत्ताच्या घडीला जो टॉपचा नंदी आहे चिमण्या, चिमण्याचा देखील मी पैरा सांगणार आहे. तसेच द्वारलीचा हरण्या सहाशे बावीसचा, तसेच मिलिंद शेठ पाटील यांचा जो भुंगा आहे भुंगाचा, शिरसवडीची रायफलचा, असे मी बरेच टॉप नंदींचे पैरे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पैरे सा-, समजतील. आता सर्वांना आतुरता लागले, जसजसे दिवस पलटतात तस तशी आतुरता वाढत असते. आता दोन दिवसावर मैदान येऊन ठेपलेलं आहे, ते म्हणजे पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. तर तुम्हाला अजून एक अपडेट देतो, आतापर्यंत ही नोंद पूर्ण झालेली आहे, आदत मैदानाची देखील पूर्ण झालेली आहे आणि ओपन मैदानाची देखील नोंद पूर्ण झालेली आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला टॉप लढती बघायला मिळतील, कारण की एकच चिठ्ठी असणार आहे एका पैरेकराची, त्यामुळे जो कोणी गटात येईल त्याच्यासोबत पळणंच आहे, म्हणून आपल्याला गटालाच टॉप लढती बघायला मिळतील आणि खूप मज्जा येणार आहे. आणि यावेळी बरेच मालकांना, बैलगाडा मालकांना, अ, संधी मिळणार आहे, कारण एकच चिठ्ठी होती, त्यामुळे जे, जे कोणी डबल डबल चिठ्ठ्या नोंदवत होते, अ, ज्यांना कोणी पेडगाव मैदानात, अ, पालायला मिळत नव्हते त्यांना यावेळी मिळणार आहे. असो आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. अ, पैरे कोणाचे कोणासोबत, एकतर पैरा माहितीच आहे आपल्या बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समदशम हिंदकेसरी bakasur जातो, तर जाहीरच आहे तो म्हणजे घोटचा सर्जा. घोट सर्जा आणि bakasur ही जोडी तर शंभर टक्केच पाळणार आहे. आणि दुसरा पैरा देखील तुम्हाला माहिती आहे, कुमार रणवीर राहुल पाटील यांचा, अ, जो मथुर आहे बिनजोडचा बादशाह, त्याचा आज वाढदिवस. मथुरला, अ, परंपरा गावाची तसेच समस्त बैलगाडा प्रेमी, मथुरप्रेमी यांच्याकडून मथुरला वाढदिवसाच्या आत खूप खूप शुभेच्छा. तर बिनजोडचा बादशाह मथुरचा पैरा तुम्हाला माहिती आहे, शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो राजा आहे, राजा आणि मथुर हे पळणार आहेत. आत्ता, अ, नवीन पैरे कोणाचे, जो वेगाचा शेवट सर्जाचा पैरा देखील मी तुम्हाला सांगतोय, टॉपचीच जोडी आहे. अ, पैरा असा आहे कारुंडीचा चिक्यासोबत, कारुंडीचा चिक्या आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी देखील शंभर टक्के पळणार आहे. खरं तर नियोजन चिक्याचं दुसऱ्या नंदीसोबत झालं होतं, पण ते नियोजन तुटल्यामुळं अचानकपणे सर्जासोबत पायरा झालेला आहे, तो म्हणजे वेगाचा शेवट सर्जा आणि कारुंडीकरांचा चिक्या. आणि द्वारली हरण्या सहाशे बावीसचा पायरा कोणासोबत, तर भावांनो आत्ता जी एक नंबरचे मानकरी झाले होते तीच जोडी म्हणजेच काय द्वारली, अ, द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस आणि शिरसवडीची रायफल हे दोघे देखील शंभर टक्के पळणार आहेत पेडगाव हिंदकेसरी मैदानात. या जोडी देखील, या जोडीला देखील चांगलाच वेग प्राप्त झालेला आहे. हरण्या आणि शिरसवडीची रायफल ही आपल्याला पळताना दिसणार आहे. शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा चिमण्याचा पायरा कोणासोबत, मालकांनी बाईटमध्ये सांगितलं होतं की मुंबईचा एक टॉपचाच नंदी आहे, तर हो, तर कोण असेल, तर भावांनो आता जो टॉपलाच पळतोय, बऱ्याच बिनजोडच्या शर्यती जिंकत आलेला असा टॉपचा नंदी म्हणजे मिलिंद शेठ पाटील कोहोजगाव यांचा भुंगा डॉन भुंगा डॉन आणि चिमण्या ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानात. भुंगा डॉन आणि चिमण्या ही जोडी जरी यात पहिल्यांदा पळत असली तर नक्कीच या जोडीला चांगला वेग प्राप्त होईल, कारण भुंगा डॉनला पेडगाव फाटीवर चांगलाच स्पीड मिळतो. कारण गेल्या वर्षी तुम्ही मैदान बघा, भुंगा डॉन आणि सा हरण्या सहाशे बावीस ही जोडी पळाली होती. अं, bakasur ला आणि लखनला काय लढत दिली होती, जेमतेम मारला होता सेमीला तो भुंगा डॉन आणि चिमण्या ह्या जोडीला सुद्धा शंभर टक्के चांगलाच वेग प्राप्त होईल. ही जोडी देखील आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. अजून एक पायरा सांगतोय तो म्हणजे अ, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन. लखनचा पायरा तुम्हाला देखील माहिती झालेला आहे. देवाभाई देवाभाई आणि लखन ही जोडी देखील आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि एक अ, सातारा एक्सप्रेस हरिण म्हणून ओळखला जाणारा बलमा, बलमाचा पायरा कोणासोबत तर भावांनो टेन टेन सरकारचा तुफान, तुफान टेन टेन आणि बलमा ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. अजून एक टॉपचा पायरा मी आधीच सांगितलेला आहे, व्ही आय पी राणा आणि चेंडू ही देखील जोडी जोडी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानात. तसेच मित्रांनो अ, बुलेट आणि चित्र्या, बुलेट आणि चित्र्या देखील ही जोडी देखील आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो अ, अर्जुनचा पायरा जो की अ, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा जो अ, अर्जुन आहे, अर्जुनचा पायरा मागच्या मैदानात ही जोडी पळाली होती, तोच हा पायरा म्हणजे घाणंचा बाब्या आणि अर्जुन ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमार्फत दोन तीन पायरे टॉप समजले, ते म्हणजे एक भुंगाडॉन आणि चिमण्या ही जोडी पळताना दिसेल. तसेच वेगाचा शेवट सर्जा आणि कारुंडीचा चिक्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. बलमा आणि तुफान देखील पळताना दिसेल. देवा आणि लखन देखील ही जोडी पळताना, bakasur घोट, मथुर राजा असे मित्रांनो टॉप टेन पैरे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगितलेलं आहे. तर भावांनो मी ही व्हिडिओ बनवते आता ऑफिसमधून जस्ट लाईव्हमध्ये व्हिडिओ बनवलेली आहे. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जसं जसं दिवस पलटतात उद्यापर्यंत अजून पैरे जे काही कळतील ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.